दोन चार शब्द बोलावे.
आता हे महाराजांचा माईक झाला. एवढं मोठं कीर्तन झाल्यानंतर आम्ही बोलणं म्हणजे एकदमच ते हे झालं. तर हे अतिशय नव्याने नावारूपाला आलेलं मंदिर आहे. आम्ही घोटीवरून आलो, ह्यांनी आम्हाला म्हणजे लिंबुरेवरून या. आल्यानंतर लांबून हे शेड आणि उजेड दिसला. मग आम्ही म्हणलं रेल्वेचं नवीन स्टेशन कसं काय झालं इकडं, इकडं तर रेल्वे थांबत नाही, मग एवढा उजेड हे काय आहे? परत वरती आल्यावर कळले की आपल्याला इथंच यायचं होतं म्हणून. तर मलवडी सारख्या एवढ्या छोट्याशा गावामध्ये आणि आसपासच्या पंचक्रोशीतले जे काही भक्त आहेत ह्या सगळ्यांनी, जसं महाराजांनी सांगितलं की ह्या सगळ्यांनी मनावर घेतल्यानंतर काय होऊ शकतं आणि त्याची प्रचिती आपल्याला आलेली आहे. आता त्यांनी एक उदाहरण सांगितलं, मी एकदम कीर्तनाच्या शेवट आलो की योगक्षेम म्हणून. आणि योग आला, प्रत्येकाच्या आयुष्यात योग येतो, पण त्याचा क्षेम होणं महत्वाचं आहे. तसंच मागच्या तीन वर्षाखाली झालं की कधीच आपल्या स्वतःच्या गावातल्या तालुक्याला अधिकारी त्या गा तालुक्यातला नसतो. मी पहिलं उदाहरण होतो महाराष्ट्रातलं की माझं गाव घोटी आणि तालुक्यातल्या पंचायत समितीचा मी बी डी ओ झालो. हा योग होता, पण त्याचा क्षेम सगळ्या तालुक्याने बघितला. कारण असं गा तालुक्यातल्या एकशे बावीस गावामधलं असं गाव नाही, अशी वस्ती नाही ना अशी माणसं नाहीत की ज्यांच्याजवळ मी गेलो नाही. जवळपास आज तुम्ही बघत असाल की अशी इतकी घरकुल आलेत की तुम्ही म्हणत असाल की इतकी घरकुल कुठनं आलेत. ज्यावेळेस मी जॉईन झालो पहिल्या सहा महिन्यामध्ये घरकुलाचा सर्वे फायनल करायचा होता. पंधरा हजाराच्या सर्वेपैकी चौदा हजार घरकुलं माझ्या सहीने पास झालेली आहेत आणि तीच घरं आता आलेली आहेत. त्यामुळं स्वतःच्या तालुक्यात येऊन स्वतःच्या लोकांसाठी चौदा हजार लोकांना घराची तरतूद केली. आता इथून पुढे नोकरीमध्ये एवढं पुण्य कधीच मिळणार नाही जेवढं मला आता मिळालेलं आहे. आणि मी नेहमी म्हणत असतो की माझं मूळ शिक्षण इंजिनिअरिंग झालेलं आहे, की माझ्या स्वप्नच होतं की इंजिनियर व्हायचं आणि बास झालं. कारण का आता घोटी काय आणि मलवडी काय ही सगळी टँकरवाली गाव आहेत. हे आठ दहा वर्षापासून आता थोडंफार पाणी आलंय. मग अशा टँकरच्या गावातून इंजिनियर होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, बास झालं एवढंच मला वाटायचं. पण देवाच्या कृपेने इंजिनियर नंतर M P S C pass होऊन अधिकारी झालो. मी नेहमी काल आमचा परवा गावात सत्कार होता, मी तेवढंच म्हणायचो की माझ्या डोक्यात इंजिनियर होतं, पण मी एवढा तालुक्याचा जिल्ह्याचा अधिकारी झालो, ही मला देवाने दिलेला बोनस आहे. आणि म्हणून ही देवाने दिलेला बोनस आहे म्हणून आज देवाच्या दारातच सांगतोय की देवाच्याच लोकांसाठी ती मी वापरत चाललोय आणि रिटायर होईपर्यंत त्या देवाच्याच लोकांसाठी वापरायला लागलोय. त्यामुळं या ट्रस्टने मला इथं बोलवलं आणि सत्कार केला. कधीही आता मी सध्या दक्षिण सोलापूरला बीडीओ आहे, कधीही सोलापूरला काहीही काम पडलं, झेडपीच्या शेजारीच ऑफिस आहे, फक्त करमाळा तालुक्यातला एवढी ओळख सांगितली मला येऊन तरी जिल्ह्यात कुठलंही काम असू द्या, आपण तिथं बसून करून घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद.